श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज माझा पहिला ब्लॉग आहे, तर बघूया मी काय करतोय. तर आहे ना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता बघूया मम्मी काय करत करत आहे. तर बघूया मम्मी काय करतेस.
कारळ्याची चटणी.
खूप स्पेशल बनवते माझी मम्मी जेवण. तर हा बघा, बघू शकता तुम्ही काय काय घेतलेस.
हे बघ, हे कारळे, हे खोबरं सुक्क, सुके लाल मिरच्या, लसूण, जिरे आणि इथे धने, तीळ.
तर मम्मी अशी रेसिपी बनवती, तर तुम्ही बघावे. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. लाईक अँड सबस्क्राईब करा. ते आता
कारळे वाटून घेते मिक्सर.
आता मम्मीचं वाटून झालेलं आहे, बघा तुम्ही सामग्री.
हे वाटल्यानंतर असं होतं. आता हे वाटायचं सगळं, मिरची, खोबरं, धने, जिरे.
तर आहे ना मम्मी आता हे सगळं वाटणार आहे. तर इथं स्वामींचा जप चालू आहे, बघा.
दाखव. जिरे, धने, तीळ याची पावडर बनवायची. नंतर हे बाकीचं सब.
आता हे यांची मम्मी पावडर बनवणार आहे. तर मी जप ऐकत आहे. अभ्यास आताच झालाय, अभ्यास करून आता ब्लॉग चालू केला आहे. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. हे मंदिर आहे, स्वामींचा फोटो आहे आणि आमची फॅमिली फोटो आहे. हे पप्पा आणि मम्मी, हे पण पप्पा आणि मम्मी, दीदी आहे. हे आमचा फॅमिली फोटो आहे. यो पण खूप दमलेलो आहे अभ्यास करून. आता मी का सकाळी आमची टेस्ट होती ना, त्यामुळे काल खूप अभ्यास केलेला रात्रभर. चला बघूया मम्मीचं झालं का. मम्मी झालं झालं बघून घ्या.
हे काय झालं, हे धने जिरे पावडर आहे
धने जिरे पावडर आहे
आणि तीळ.
आणि तीळ.
आता हे मिरची वाटते, मिरची, लसूण, लसूण, खोबरं.
तर आता मम्मी त्याला पण वाटत आहे. अभ्यास आताच झालाय म्हणून ब्लॉग आता बनवतोय आणि मम्मी पण जेवण बनवते.
दीदीचा आता अभ्यास चालू आहे आणि चला भेटूया ते झाल्यावर. चला मम्मीचं सगळं झालं आहे बघा.
नाही झालं रे बाबा. हे मीठ टाकून घेते, मिरची बारीक होत नाही ना,
तर आता मम्मी त्याची पण पेस्ट करते,
पेस्ट नाही पावडर.
अच्छा पावडर करते. आता हे राहिले फक्त दोनच सामग्री आणि झालेली पावडर. तर आज जेवायला खूप मजा येणार आहे. कारल्याची चटणी बनवते मम्मी. हा काळ्याची चटणी बनवत आहे आता. चला भेटूया आता सगळे पावडर झाल्यावर. आता सगळ्या पावडर बनवून झालेत,
आता हे सगळं मिक्स करायचं.
मिक्स करणार आहे आता मम्मी. तर आता मम्मी मिक्स करते, त्याच्यानंतर खूप भारी चटणी बनणार आहे ह्याची. तर तुम्हाला खायची असेल तर ही रेसिपी फॉलो करायची. फुल व्हिडिओ येणार आहे या रेसिपीचा चॅनलवरती. तर मम्मीनी आता हे पावडर मिक्स केलेली आहे,
कारळं सगळं वाटून घेतलंय. आता जरा तेल घालायचं,
आता तेल घालणार आहे मम्मी.
एक दोन चमच तेल घालून घ्यायचं बस. आणि नंतर परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं.
आता परत मिक्सरला फिरवणार आहे. ही रेसिपी खूप हार्ड आहे,
हार्ड नाही,
सोपी आहे.
सगळंच हार्ड असतं, केल्याशिवाय होत नाही ना. आता हे कशाबरोबर खाणार? चपाती, भाकरी, भात, गावचा भात,
तर चपाती सोबत खाणार आहे. गावचा भात,
इंद्रायणी, इंद्रायणी बरोबर खाणार.
इंद्रायणी भात खूप मला खूप आवडतो.
आता हे थोडं थोडं करून जरा फिरवून घेते मी, मग नंतर दाखवते.
ओके, तर आता चटणी झालेली आहे, ब बघून घ्या,
एक चम्मच चटणी जेवणाबरोबर रोज घ्यायची.
खूप भारी लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करा. ह्याची रेसिपी येईल चॅनलवर.
ताट वाढल्यावर दाखव.
तर पप्पा पप्पा कुठे आहेत? पप्पा बघा, हे पप्पा आहेत, हे पप्पा आहेत. आता पप्पा कामावरून आलेत आताच आणि पप्पा आता राऊंड मारतात.
झालं तशी यावं.
हा बघा, चटणीचा एकदा व्ह्यू बघून घ्या, तर खूप छान लागते. तर आता सगळं बनवून झालं आहे, तुम्ही बघू शकता आमची रेसिपी. ही चपाती आहे, हे कालवण आहे आणि ही मिरची आहे आणि हे चटणी आहे. तर खूप भारी डिश बनली आहे आमच्या इथं, आमच्या घरी आमच्या मम्मीने बनवली आहे. हे पप्पा आहेत. चला भेटूया पुढच्या ब्लॉगला. लाईक अँड सबस्क्राईब करा आणि माझ्या ब्लॉगसाठी कमेंट करा कसा ब्लॉग बनला आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye.